स्वामी भक्त हो आज मी आपल्याला भवानी मातेचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय भवानी माता जरूर लिहा आई रादा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, नाच अंबे नाच माझ्या अंगणात नाच आंबे नाच माझ्या अंगणात सावर सावर घोळ साडीचा येतो पायात आंबे येतो पायात सावर घोळ सावर साडीचा येतो पायात आंबे येतो पायात नाच आंबे नाच माझ्या अंगणात नाच आंबे नाच माझ्या अंगणात सावर घोळ साडीचा तो पायात आंबे तो पायात सावर सावर घोळ साडीचा तो पायात आंबे तो पायात घुंगरू पायात बांधते अंबा घागर हातात घेते बामरू पायात बांधते आंबा घागर हातात घेते ते अंबा ये ते तलावारी थं नाच करी येथे तालावरी थं थं नाच करी आंबा रंगली नाचाच्या रिंगणात नाच अंबे नाच माझ्या अंगणात नाच अंबे नाच माझ्या अंगणात सावर सावर घोळ साडीचा ए तू पायात अंबे ये तू पायात सावर सावर घोळ साडीचा ए तू पायात अंबे ये तू पायात फुगडी रंगली रंग झिम्मा खेळून रंगले रान फुगडी रंगली रंगली छान झिम्मा खेळून रंगले रान अंबागीर क्या गे गोळ पायात ए अंबागीर क्या घे गोळ पायात ए छुमछुम पैंजण तितालात नाच आंबे नाच माझ्या अंगणात नाच आंबे नाच माझ्या अंगणात सावर सावर घोळ साडीचा येतो पायात आंबे ये पायात सावर सावर घोळ साडीचा येतो पायात आंबे तो पायात अशी घागर घुमते अंबा फुगडी खेळून घालते ते पिंगा अशी घागर घुमते अंबा फुगडी खेळून घालते ते पिंगा फुफु फुंकर घाली राळ उडा कर घाली राळ उड जाणी ज्योत कापते हात नाच अंबे नाच माझ्या अंगणात नाच अंबे नाच माझ्या अंगणात सावर सावर घोळ साडीचा पायात आंबे ये तू पायात सावर घोळ सावर साडीचा पायात आंबे ये तू पायात माती तुझा भवानी आई घालते साष्टांग नमस्कार बाई ते साष्टांग नमस्कार बाई मला कुशीत घे प्रेमे पाना देई मला कुशीत घे प्रेमे पाना दे, प्रेमे पाना दे। खेले तुझी तुझिया संगतीत नाच आंबे नाच माझ्या अंगणात नाच आंबे नाच माझ्या अंगणात सावर सावर घोळ साडीचा ए तो पायात आंबे तो पायात सावर घोळ साडीचा ए तो पायात आंबे तो पायात सावर सावर घोळ साडीचा ए तो पायात आंबे तो पायात सावर सावर 何